हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येत आहे. आज रविवार एकवीस डिसेंबर. मग आता त्या मालिकेत पुढे काय घडणार आहे, काय ट्विस्ट येणार आहे? तर मैत्रिणींनो, lapandav या मालिकेमध्ये सध्या आपल्या सर्वांची आवडती जोडी म्हणजे सखी आणि कान्हा या दोघांचं लुटुपुटूचं भांडण, या दोघांचा प्रेमळ संसार, प्रेमळ नाही तर भांडकुदळ संसार आपल्याला पाहायला मिळतोय. दोघेही सखी सदन चाळीमध्ये येऊन राहत आहे आणि सखीला या चाळीत त्रास होतोय. कान्हा तिला मदत करतोय. सरकारने कान्हाला सांगितलंय की सखीला इतका त्रास द्यायचा की ती माझ्या घरी नाक रगडत आली पाहिजे, हे चॅलेंज हरायला पाहिजे. पण कान्हाचा सखीवर जीव जडलाय, त्यामुळे तो सखीला त्रास नाही देते, तर तिला या चाळीत राहण्यासाठी सरकारचं चॅलेंज पूर्ण करण्यासाठी मदत करतोय. आणि याच गोष्टीमुळे कान्हाला आता एक मोठा धक्का बसणार आहे, एक जोरदार चपराक त्याचा मुस्काट फुटणार आहे. मग नेमकं असं काय घडणार आहे? तर मैत्रिणींनो, सोमवारच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की कान्हा त्याच्या बॉसला भेटायला जाईल. मग आता हा कान्हाचा बॉस आहे, कान्हाचा बाप आहे, कान्हाचा काका आहे की आणखीन कोण, हे रहस्य तर आपल्याला अजून माहिती नाहीये. पण ही व्यक्ती कान्हापेक्षा खूप मोठी आहे, कान्हापेक्षा वयस्कर आहे, कान्हाची गॉडफादर आहे एवढं मात्र नक्की. कारण या व्यक्तीने चक्क कान्हाच्या सनसनीत थोबाडीत मारली आहे. सोमवारच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की जी व्यक्ती कान्हाला काळ्या रंगाच्या गाडीत भेटायला येते, जिच्याकडे एक छडी आहे आणि आजपर्यंत आपण एवढंच पाहिलंय की या व्यक्तीच्या हातात एक छडी आहे. त्या व्यक्तीचा चेहरा, आवाज किंवा नाव आपल्याला काहीच माहिती नाहीये. तो कान्हाचा नेमका कोण आहे, त्याचा आणि कान्हाचं काय नातं आहे, काय संबंध आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत नाहीये. फक्त तो व्यक्ती कान्हाला भेटायला येतो आणि सरकारला बर्बाद करण्याचा प्लॅन कान्हा आणि या व्यक्तीने दोघांनी मिळून बनवलाय एवढं आपल्याला माहिती आहे. आणि हा माणूस खूप श्रीमंत आहे, कारण कान्हाला महागडा गॉगल असो किंवा डायमंडचं ब्रेसलेट, हे सगळं हाच व्यक्ती कान्हाला देतो. आणि कान्हा ज्या प्रकारे म्हणतो की माझं ऑफिस, माझं स्टाफ, याचा अर्थ कान्हा आणि या व्यक्तीचा खूप जवळचा संबंध आहे. कदाचित दोघांचं रक्ताचं नातंही असू शकतं किंवा या व्यक्तीने कान्हाला दत्तक घेतलं असेल आणि त्या दोघांचं असं एखादं नातं असेल असंही वाटतं. सोमवारच्या एपिसोडमध्ये जेव्हा कान्हा या व्यक्तीला भेटायला या गाडीमध्ये जाईल तेव्हा ही व्यक्ती कान्हाला कोणतं गिफ्ट देणार नाही, ना चांदीचं, ना डायमंडचं ब्रेसलेट, ना महागडा गॉगल, ना एखादा महागडा परफ्यूम, तर चक्क कान्हाच्या सनसनीत थोबाडीत वाजवणार आहे. याचा अर्थ ही व्यक्ती कान्हावर खूप चिडली आहे. मग कान्हाने नेमकं असं केलंय तरी काय ज्यामुळे या व्यक्तीला एवढा राग आलाय आणि तिने कान्हाचं मुस्काट फोडलंय? तर त्याचं एकच उत्तर असू शकतं आणि ते म्हणजे कान्हा त्याच्या उद्दिष्टापासून भरकटलाय. त्याला काय करायचंय आणि तो सखी आणि सरकारच्या आयुष्यात का आलाय हे तो विसरतोय, म्हणून ही गाडीतील छडीवाली व्यक्ती एवढी चिडली आहे. मग कान्हाने असं नेमकं केलंय तरी काय? तर मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की कान्हाचं एकच उद्दिष्ट आहे आणि ते म्हणजे सरकारला बर्बाद करायचं, तिला नेस्तनाबूत करायचं. आणि ते करण्यासाठी कान्हाची पहिली स्टेप म्हणजे सरकारच्या जास्तीत जास्त जवळ जायचं, तिचा विश्वासू बनायचं. कारण जर एखाद्या व्यक्तीला बर्बाद करायचं असेल तर सगळ्यात आधी त्याचा विश्वासू बनणं महत्त्वाचं असतं. समोरून वार करणं हे अवघड आहे, परंतु पाठीत खंजीर खुपसणं हे सोपं असतं. आणि जर आपल्या विश्वासू व्यक्तीनेच आपला विश्वासघात केला तर तो धक्का खूप मोठा असतो. आणि कान्हाने आणि या छडीवाल्या माणसाने हाच मार्ग निवडलाय की कान्हा हा सरकारच्या आयुष्यात जाणार, तिचा विश्वासू बनणार आणि मग हळूहळू सरकारचं साम्राज्य पोखरून काढणार आणि सरकारला बर्बाद करणार. त्यासाठीच कान्हाने सखीबरोबर लग्न केलंय. तो सरकारच्या तालावर नाचतोय. खरं सांगायचं तर कान्हा हा सरकारपेक्षा जास्त श्रीमंत आहे, सरकारपेक्षा मोठा करोडपती आहे, त्याच्या जास्त ओळखी पाळखी आहे. पण सरकारला बर्बाद करण्यासाठी तो सरकारकडे तटपुंजा पगारावर ड्रायव्हरची नोकरी करतोय, सरकारचं सगळं ऐकून घेतोय, सगळे अपमान सहन करतोय आणि हे सगळं तो करतोय आपलं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी, सरकारला बर्बाद करण्यासाठी. परंतु या उद्दिष्टाच्या आड एक व्यक्ती येते आणि ती व्यक्ती म्हणजे सखी, सरकारची मुलगी सखी. कान्हाला सखीशी लग्न करावं लागलं आणि हळूहळू कान्हा हा सखीमध्ये गुंतत चाललाय, तो सखीच्या प्रेमात पडतोय. आपण सगळ्यांनी पाहिलं की सरकार आणि सखीमध्ये एक चॅलेंज सुरू झालंय. सरकारने सखीला सांगितलं की तू एक महिना त्या सखी सदन चाळीत राहून दाखवायचं, माझा एकही पैसा नाही वापरायचा, आणि जर तू त्या चाळीत राहू शकली तर तू जे म्हणशील ते तू कान्हाला घटस्फोट देऊ शकते, आणि जर तू एक महिन्याच्या आत सखी सदन चाळीतून माझ्या घरी परत आली तर मी म्हणेल ते तुला संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर करावी लागेल आणि कान्हाशी घटस्फोट घेऊ शकत नाही, तुला कान्हाबरोबरच संसार करावा लागेल. आणि सखी यासाठी तयार झाली आहे. आणि सखी सदन चाळीमध्ये सखीला राहणं हे काही सोपं नाही आहे, कारण ती ज्या बंगल्यात राहिली आहे, ज्या लक्झरीमध्ये राहिली आहे, ती लक्झरी तिला सखी सदन चाळीत कधीच भेटणार नाही आणि सखी ही लवकरच परत येईल असा सरकारला विश्वास आहे. पण कान्हा हा सरकारला मदत करण्याऐवजी सखीला मदत करतोय. सरकारने कान्हाला सांगितलं की सखीला एवढा त्रास दे, तिच्याकडे एकही पैसा राहू देऊ नको, तिला खाण्यासाठी पिण्यासाठी सुद्धा इतकं व्याजित कर, इतका त्रास झाला पाहिजे की ती नाक घासत टाचा घासत माझ्या घरी यायला पाहिजे, माझ्याकडे भीक मागायला पाहिजे की सरकार मला तुमच्या बंगल्यावर तुमच्या घरी राहू द्या. पण कान्हा हा सखीच्या प्रेमात वेडा झालाय. सखी ही आहेच प्रेम करण्यासारखी, निरागस, सुंदर, चांगल्या मनाची मुलगी. एवढी श्रीमंत असून सुद्धा तिच्यात सरकारचे कोणतेच गुण नाहीये. तिच्यामध्ये प्रेम आहे, माया, ममता आहे, गरिबांबद्दल आदर आहे आणि पैशांचा, सत्तेचा माज नाहीये. आणि हीच गोष्ट कान्हाला खूप आवडते. त्यामुळे कान्हा हा सखीच्या प्रेमात पडलाय आणि हळूहळू आपल्या उद्दिष्टापासून दूर जातोय. कारण जर कान्हाने सखीला त्रास दिला आणि सखी हे चॅलेंज हरली तर कान्हा हा सरकारच्या आणखीन जवळ जाऊ शकतो, सरकारचा विश्वासू बनू शकतो. पण कान्हा हीच चूक करतोय. तो सखीच्या प्रेमासाठी सरकारचा आदेश धुडकावून लावतोय. तो सरकारला मदत करत नाहीये, सरकारचं ऐकत नाहीये. त्यामुळे सरकारचा विश्वास हा हळूहळू कान्हावरून ढळतोय. सरकार त्याच्यावर चिडतीये आणि हीच गोष्ट या गाडीतील छडीवाल्या माणसाला आवडत नाहीये. कारण कान्हाला आपल्या उद्दिष्टाचा विसर पडलाय. तो सखीची बाजू घेतोय, सखीला मदत करतोय आणि सरकारचं ऐकत नाहीये. त्यामुळे तो सरकारपासून दूर चाललाय. त्यामुळे सरकारचा विश्वासू बनून सरकारला बर्बाद करायचा त्यांचा प्लॅन हा सक्सेसफुल होणार नाहीये असं या छडीवाल्या माणसाला वाटलं असेल आणि म्हणूनच त्याने कान्हाच्या सनसनीत थोबाडीत मारली. मग हा छडीवाला माणूस नेमका आहे तरी कोण? तर आपण आज तेच जाणून घेऊया. सगळ्यात आधी आपण हा विचार करूया की हा छडीवाला माणूस कान्हाचा रक्ताचा नातेवाईक आहे. मग तो कान्हाचा बाप आहे का? कान्हाचा वडील आहे का? तर नाही, कारण कान्हाने आधी सखीला सांगितलं होतं की माझे आईवडील मी लहान असतानाच देवाघरी गेले. एका मोठ्या व्यक्तीच्या गाडीने त्यांना चिरडलं होतं आणि या अपघातातच ते मला कायमचे सोडून गेले. आणि जर हे खरं असेल तर हा व्यक्ती, छडीवाला व्यक्ती, कान्हाचे वडील, कान्हाचा बाप असू शकत नाही. मग हा व्यक्ती नेमका कोण आहे? हा कान्हाचा गॉडफादर आहे का? जेव्हा कान्हाचे आईवडील हे देवाघरी गेले, कान्हा हा एकटा पडला, तेव्हा कदाचित या व्यक्तीने कान्हाला दत्तक घेतलं असेल आणि कान्हाला लहानसं मोठं केलं. पण कान्हाच्या मनात सरकारविरुद्ध नेहमी द्वेष असेल, कारण ज्या व्यक्तीने, श्रीमंत व्यक्तीच्या गाडीने कान्हाच्या आईवडिलांना उडवलं, गाडीखाली चिरडलं, ती व्यक्ती कदाचित सरकारच असेल. आणि हाच बदला घेण्यासाठी कान्हा सरकारच्या आयुष्यात आलाय आणि त्याने सरकारला बर्बाद करण्याचं ठरवलंय. ही पहिली केस असू शकते की हा व्यक्ती कान्हाचा बाप नाहीये, ही छडीवाली व्यक्ती कान्हाला दत्तक घेतलेला असेल. किंवा मग सगळ्यात मोठी शक्यता आहे किंवा दुसरी शक्यता आहे आणि ती म्हणजे ही जी व्यक्ती आहे छडीवाली, ती चक्क राघव कामत आहे, म्हणजेच सखीचे वडील, सरकार नाही तर तेजस्विनीचा नवरा. कारण आपल्याला आता कळून चुकलंय की सरकार आणि तेजस्विनी या दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत. मनस्विनी आणि तेजस्विनी या दोघी बहिणी होत्या, जुळ्या बहिणी. आणि तेजस्विनीचं ऐश्वर पाहून मनस्विनीने तिची जागा घेतली. पण राघव कामत हा कसा देवाघरी गेला? सरकारने अनेक वेळेस तेजस्विनीला सांगितलंय की मीच राघव कामतला मारलंय, पण तो कसा मेला हे आपल्याला अजून माहीत नाहीये. त्यामुळे कदाचित ही गाडीतील छडीवाली व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून चक्क सखीचे बाबा राघव कामत असू शकतात, पण त्यांना जगासमोर यायचं नाहीये, कारण त्यांना माहिती आहे की त्यांची बायको सखीची खरी आई तेजस्विनीला या मनस्विनीने सरकारने कुठेतरी कोंडून ठेवलंय आणि मनस्विनीला शोधायचं, सखीला या सरकारपासून वाचवायचं, यासाठीच राघव कामतने इतक्या वर्ष स्वतःला सगळ्यांपासून दूर ठेवलं, लपून ठेवलं आणि मग कान्हाचा वापर करून तो सरकारला बर्बाद करणार आहे. एकदा का सरकार बर्बाद झाली, सरकारचं सत्य सगळ्यांसमोर आलं, तेजस्विनी ही तिच्या तावडीतून सुटली, सखीला तेजस्विनी मनस्विनीचं सत्य कळलं, मग राघव कामत बाहेर येईल आणि सगळं काही आलबेल होईल असा त्याचा प्लॅन असू शकतो. मग हा छडीवाला गाडीतील व्यक्ती राघव कामत असेल तर या मालिकेत खूपच मोठा ट्विस्ट येईल एवढं मात्र नक्की. मग हा राघव कामत आहे की नाही हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळातच कळेल, भविष्य काळातच कळेल. आणि तिसरी शक्यता म्हणजे ही जी छडीवाली व्यक्ती आहे ती दुसरी तिसरी कोणी नसून चक्क तेजस्विनी आणि मनस्विनी यांचा बाप आहे, म्हणजेच सखीचे आजोबा आहेत. ही सुद्धा शक्यता असू शकते, कारण या जगामध्ये अशा दोनच व्यक्ती आहेत ज्यांना तेजस्विनी आणि मनस्विनी या दोघींचं सत्य माहिती आहे. पहिला होता राघव कामत आणि दुसरा होता तेजस्विनी आणि मनस्विनी यांचे वडील. जेव्हा काही दिवसांपूर्वी आपल्याला तेजस्विनीचा भूतकाळ दाखवला गेला होता की सखीचं बारसं होतं आणि या बारशामध्ये मनस्विनी आली होती, तेव्हा आपल्याला समजलं होतं या दोघींना आई नाहीये, त्यांची आई ही लहानपणीच देवाघरी गेली आणि त्यांच्या वडिलांनी या दोघींना सांभाळलं होतं, लहानचं मोठं केलं होतं. आणि तेव्हाच तेजस्विनी म्हणाली होती की माझ्या बाबांसाठी मनस्विनी तू कायमची मेली आहे, तू जे वाईट कामं करते, वाईट संगतीला लागली आहे ते बाबांना आवडत नाही आणि त्यांच्यासाठी आता मी फक्त एकटीच जिवंत आहे, तू त्यांच्यासाठी मेली आहे आणि ते तुला मुलगीसुद्धा मानत नाही. त्यामुळे मनस्विनीच्या मनात आपल्या बापाविषयी खूप राग होता आणि कदाचित तेजस्विनी आणि मनस्विनी या दोघींचे वडीलच कान्हाला मदत करत असतील. कान्हाबरोबर जे काही घडलं त्यानंतर त्यांनी कान्हाला दत्तक घेतलं, कान्हाला लहानचं मोठं केलं आणि कान्हाच्या मनात सरकारविषयी हा द्वेष निर्माण केला आणि आता कान्हाच्या मदतीनेच ते सरकारचा बदला घेत आहे. त्यांना हे सुद्धा माहीत असेल की तेजस्विनी ही अजून जिवंत आहे आणि मनस्विनीने तिला किडनॅप करून ठेवलंय, आपल्या कालकोठडीत ठेवलंय. तेजस्विनी आणि सखीला वाचवण्यासाठी ते कान्हाचा वापर करून घेताय, त्यांनी कान्हाला तयार केलंय एवढं मात्र नक्की. म्हणजे कान्हाचं सुद्धा उद्दिष्ट आहेच, कारण त्याच्या आईवडिलांचा जीव हा सरकारने घेतलाय आणि आपल्या आईवडिलांसाठी तो सरकारचा बदला घेण्यासाठी आलाय. तर दुसरीकडे जे तेजस्विनी आणि मनस्विनीचे वडील आहेत त्यांना सुद्धा मनस्विनीला धडा शिकवायचा आहे की ती जी वाईट वागली आहे, आपल्या सख्या बहिणीचं ऐश्वर तिचं संपूर्ण आयुष्य तिने हिरावून घेतलंय आणि मागील इतक्या वर्षांपासून तिला कालकोठडीमध्ये कोंडून ठेवलंय. सखीचं बालपण तिने तिच्याकडून हिरावून घेतलंय. तिच्यावर कधीच आईचं प्रेम केलं नाही. म्हणून हे जे आजोबा आहेत सखीचे आजोबा, ते नक्कीच बदला घेण्यासाठी आले असतील. म्हणजेच एकूणच या मालिकेत शक्यता खूप आहेत आणि आपल्याला असे दोन कॅरेक्टर आहे ज्यांचं सत्य अजून कळलेलं नाहीये. सरकार म्हणजेच मनस्विनी आणि तेजस्विनी यांचं सत्य आता आपल्याला कळलंय. मालिकेच्या सुरुवातीला आपल्याला असंच वाटायचं की सरकार हीच तेजस्विनी आहे, सखीची आई आहे आणि फक्त पैशांसाठी ती बदलली आहे, तिचं सखीवर प्रेम नाहीये. एखादी आई आपल्या मुलीबरोबर इतकं वाईट कसं वागू शकते असं आपल्याला वाटायचं. पण त्यानंतर हे सत्य आपल्या समोर आलं की सरकार आणि मनस्विनी या एक व्यक्ती आहेत आणि तेजस्विनी सखीची आई वेगळी व्यक्ती आहे. या दोघी सख्या जुळ्या बहिणी होत्या. सरकार ही मनस्विनी लहानपणापासूनच वाईट संगतीला लागलेली, तिला पैशांचं आकर्षण होतं आणि हे पैसे चुकीच्या पद्धतीने कमवायचे असं तिने ठरवलेलं. तर दुसरीकडे तेजस्विनी सखीची खरी आई ही खूप चांगली बाई होती आणि तिचं लग्न राघव कामतशी झालेलं. राघव कामत हा मोठा बिल्डर, श्रीमंत माणूस आणि आपल्या बहिणीचं हे सुख, ऐश्वर, समृद्धी पाहून मनस्विनीने हा प्लॅन तयार केला. सगळ्यात आधी राघव कामतला मारलं, त्यानंतर तेजस्विनीला डांबून ठेवलं आणि तिची जागा घेऊन ती सरकार बनून, तेजस्विनी बनून तिचं आयुष्य जगतीये. त्यामुळेच ती सखीला इतका त्रास देते. सखीबद्दल तिच्या मनात काहीच प्रेम नाहीये, तिला फक्त पैसा हवाय आणि त्या पैशासाठीच ती आलीये. म्हणजे एकूणच आपल्याला आता एक मोठं राज, एक मोठा खुलासा तर आपल्यासमोर झालाय की सरकार ही मनस्विनी आहे, ती तेजस्विनी नाहीये. या दोन जुळ्या बहिणींची गोष्ट आपल्याला तर समजली आहे, पण या मालिकेत आता दोन मोठे खुलासे व्हायचे बाकी आहेत. ते म्हणजे हा कान्हा नेमका कोण आहे आणि दुसरा हा कान्हाचा गॉडफादर, त्या काळ्या गाडीत येणारा छडीवाला माणूस नेमका कोण आहे. कान्हा हा जो दाखवतो तो नाहीये एवढं मात्र नक्की, कारण आपल्याला कान्हाची एवढीच ओळख माहिती आहे की कान्हाचं संपूर्ण नाव कान्हा महाडिक आहे. तो अनाथ आहे आणि तो या सखी सदन चाळीमध्ये राहतो. तो सरकारकडे ड्रायव्हरची नोकरी करतो एवढं आपल्याला माहिती आहे, परंतु या चाळीत येण्याआधी तो कोठे राहायचा याबद्दल आपल्याला माहिती नाहीये. त्याचं नाव कान्हा आहे की वेगळंच काही हे सुद्धा आपल्याला माहिती नाहीये. तसंच कान्हा महाडिक हा जो व्यक्ती आहे तो गरीब तर नक्कीच नाहीये, कारण आजपर्यंत त्याने अनेकदा बोलून दाखवलंय की तो महागडा फ्रेंच परफ्यूम वापरायचा. त्याचबरोबर जेव्हा सखीने सत्यनारायणच्या प्रसादाचा विषय काढला तेव्हा सुद्धा कान्हा म्हणाला होता की आमच्या घरी शाही शिरा बनायचा.
तूप, केळी, सुकामेवा हे सगळं टाकून आमच्या घरी हा शिरा बनायचा आणि माझा संपूर्ण स्टाफ खायचा. याचा अर्थ कान्हा हा करोडपती आहे, त्याच्याकडे खूप पैसा आहे, स्वतःची कंपनी, स्वतःचं ऑफिस, स्वतःचा स्टाफ हे सगळं त्याच्याकडे आहे आणि त्याच्याकडे खूप पैसा आहे. जेव्हा सखीचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हासुद्धा एक बाटली रक्तासाठी कान्हा चक्क दहा लाख रुपये द्यायला तयार होता. याचा अर्थ अनेकदा त्याने हे बोलून दाखवलंय, टेन्शनमध्ये असताना किंवा परिस्थितीमध्ये त्याच्या तोंडून हे सगळं सत्य बाहेर पडलंय. त्यामुळे कान्हाचा भूतकाळ किंवा कान्हाचं सत्य जेव्हा बाहेर येईल तेव्हा ते सुद्धा खूप धक्कादायक असेल एवढं मात्र नक्की. मग कान्हाचं सत्य कधी बाहेर येईल हा खूप मोठा उत्कंठेचा विषय आहे आणि सगळ्या प्रेक्षकांना याच गोष्टीची खूप जास्त उत्सुकता लागून राहिली आहे की कान्हा नेमका कोण आहे, त्याच्याकडे किती पैसा आहे, तो किती श्रीमंत आहे आणि तो हे सगळं का करतोय, त्याचं जे सरकारला बर्बाद करण्याचं उद्दिष्ट आहे त्यामागचं नेमकं कारण आहे तरी काय, हाच प्रश्न सगळ्या प्रेक्षकांना पडलेला आहे. आणि त्याचबरोबर कान्हाचा हा जो गॉडफादर आहे, ज्याची चक्क कान्हावर हात उचलण्याची हिंमत आहे, कान्हाच्या थोबाडीत मारण्याची हिंमत आहे, तो माणूससुद्धा नेमका कोण आहे हा प्रश्न सगळ्यांसमोर आहे. कारण ज्या कान्हाला आजपर्यंत आपण शक्तिमान समजायचो की तो खूप श्रीमंत आहे, सरकारपेक्षा जास्त श्रीमंत आहे, त्याच्याकडे खूप पैसा आहे, त्या कान्हावर हात उचलण्याची, त्याच्या थोबाडीत मारण्याची ज्याची हिंमत आहे तो नक्कीच कान्हापेक्षा वयस्कर असेल, तो कान्हाचा गॉडफादर असेल. कान्हाने सुद्धा हे सगळं सहन करून घेतलंय, याचा अर्थ कान्हा त्याचा आदर करतो एवढं मात्र नक्की. मग अशा दोनच व्यक्ती असू शकतात जे कान्हावर हात उचलण्याची हिंमत करू शकतात आणि ज्यांना सरकारला बर्बाद करायचंय आणि कान्हाचं उद्दिष्ट हे त्याचंसुद्धा उद्दिष्ट आहे. आणि अशा दोन व्यक्ती म्हणजे एक तर सखीचे वडील राघव कामत किंवा मग सखीचे आजोबा म्हणजेच तेजस्विनी आणि मनस्विनीचे वडील, हे दोनच व्यक्ती असू शकतात ज्यांनी कान्हाला लहानचं मोठं केलंय आणि सरकारला बर्बाद करण्याचं उद्दिष्ट त्याला दिलंय. त्याच्या मनात सरकारविरुद्ध द्वेष, राग हे सगळं भरलंय. मग हा व्यक्ती राघव कामत जर असेल तर मालिकेत खूपच मजा येईल एवढं मात्र नक्की. कारण सखीला ज्या आईबाबांपासून कायमचं दूर जावं लागलं, ज्या सरकारने मनस्विनीने सखीचं बालपण पूर्णपणे उद्ध्वस्त केलं, नाहीतर सखी किती खुश होती, तिला राघव कामतसारखे वडील होते, तेजस्विनीसारखी आई होती आणि त्यात ती राजकुमारी, इतका पैसा, समृद्धी, ऐश्वर सगळं तिच्या घरी नांदत होतं. ती खरंच किती सुखी राहिली असती. पण मनस्विनी त्यांच्या आयुष्यात आली आणि तिने या तिघांचं त्रिकोणी कुटुंब उद्ध्वस्त केलं. राघव कामतला यमसदनी धाडलं तर तेजस्विनीला त्या कालकोठडीमध्ये कोंडून ठेवलं आणि सखीला कधीच आईचं प्रेम दिलं नाही, तिला नेहमीच त्रास दिला, आईच्या प्रेमापासून दूर ठेवलं. आणि नक्कीच जर ही छडीवाली व्यक्ती राघव कामत असेल तर या मालिकेमध्ये सखीपासून जे जे काही दुरावलं गेलंय, तिला ज्या ज्या गोष्टी आयुष्यात नाही मिळाल्या त्या नक्कीच मिळतील एवढं मात्र नक्की. आणि ती खूप सुखी होईल, खूप आनंदी होईल, कारण तिला आईचं प्रेमसुद्धा मिळेल, तेजस्विनीसुद्धा परत होईल आणि वडिलांचं प्रेमसुद्धा मिळेल, राघव कामतसुद्धा परत येतील. आणि कान्हासारखा चांगला प्रेम करणारा नवरा मिळाल्यानंतर तिचं आयुष्य आणखीनच सुखी होईल, तिच्या आयुष्यात सुखाचे आनंदाचे वारे वाहतील एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, कान्हाच्या थोबाडीत मारणारा व्यक्ती नेमका आहे तरी कोण? कान्हाचा हा गॉडफादर कोण आहे? तुम्हाला सगळ्यात जास्त शक्यता कोणती वाटते? ही छडीवाली व्यक्ती राघव कामत आहे की मग तेजस्विनी आणि मनस्विनीचे वडील म्हणजेच सखीचे आजोबा आहेत? मला तर हे राघव कामत असण्याची शक्यता जास्त वाटते, कारण राघव कामतच ती व्यक्ती आहे ज्याला सरकारला बर्बाद करायचं असेल आणि तेजस्विनीला आणि सखीला पुन्हा एकदा मिळवायचं असेल, आपल्या आयुष्यात परत आणायचं असेल. पण हे सगळं होत असताना कान्हा हा नेमका कोण आहे आणि तो सरकारला का बर्बाद करण्यासाठी आलाय याचा विचार करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कान्हाबद्दल आता आपल्याला एक गोष्ट तर कळाली आहे की तो खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे खूप जास्त पैसा आहे, तो सरकारपेक्षा जास्त श्रीमंत आहे. मग एवढी श्रीमंत व्यक्ती सरकारच्या इथे ड्रायव्हरची नोकरी करते, सरकारला बर्बाद करायला आली आहे, याच्या मागे एक खूप मोठं रहस्य असणार आणि ते रहस्य लवकरच आपल्यासमोर येईल एवढं मात्र नक्की. आणि ज्या दिवशी हे रहस्य सगळ्यांसमोर येईल त्या दिवशी या मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट येईल. मालिका ही प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवेल, प्रेक्षक त्या मालिकेला डोक्यावर घेतील एवढं मात्र नक्की. तर तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? नावाप्रमाणेच खरंच या मालिकेत lapandav सुरू आहे आणि कान्हा या संपूर्ण लपंडावाचा मेन करता धरता आहे एवढं मात्र नक्की. तर तुम्हाला या मालिकेतील कोणतं कॅरेक्टर सगळ्यात जास्त आवडतं, कान्हा, सखी की सरकार? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.